डोंगराळे येथील चिमुकलीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ जालना शहरात मूक मोर्चा. तीन वर्षीय बालिकेवरील बलात्कार व हत्येच्या घटनेनं संताप. सकल हिंदू समाज व सुवर्णकार समाजाच्या पुढाकारानं शांततापूर्ण मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मामा चौकपर्यंत काढण्यात आला मोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे इथं तीन वर्षाच्या निरागस बालिकेवर झालेल्या अत्याचार व हत्येच्या अमानुष घटनेच्या निषेधार्थ जालना शहरात सकल हिंदू समाज तसेच समस्त सुवर्णकार समाजाच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. या नराधमी कृत्यानं संपूर्ण महाराष्ट्रासह जालना जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोर धरती आहे. यज्ञा बाळाला न्याय मिळालाच पाहिजे या घोषवाक्याखाली आयोजित या शांततापूर्ण मोर्चात विविध सामाजिक व धार्मिक संघटना, महिला संघटना, विद्यार्थी, व्यापारी तसेच सर्वसामान्य नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत तीव्र निषेध व्यक्त केला. मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथं होऊन कादराबाद चौक, सराफा बाजार, फुल बाजार, सावरकर चौक मार्गे मामा चौक इथं समारोप करण्यात आला. त्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना निवेदन सादर करण्यात आले. मोर्चादरम्यान कोणताही घोष न देता काळ्या पट्ट्या बांधून व हातात फलक धरून शांततेत हा मोर्चा काढण्यात आला. बाललैंगिक अत्याचार रोखण्यासाठी कठोर कायदा व ठोस उपाययोजना करण्याची मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे.
आज अ, लाड सुवर्णकार समाज व सकल हिंदू अ, समाजकडून अ, आज मोर्चा काढला होता. तर अ, आता खूप होत आहे, म्हणजे आता रो- मोर्चे काढून काही फायदा नाहीये आणि सरकारने आम्हाला बस एकच द्यावं की आता जर असं काही झालं पुढच्या वेळेस तर आम्ही लगेच अ, हे करावं, त्याच्यावर काय आम्ही आमच्या पद्धतीने हे करावं, कारण आम्ही सरकारच्या हातात देतोय, तारीखवर तारीख, तारीखवर तारीख वाढत चालली आहे, वेळ वाढत चाललाय. ही गोष्ट होऊन पंधरा दिवस झाले आणि या गोष्टीला आता पंधरा म्हणजे शिक्षा तर चार पाच दिवसामध्येच द्यायला पाहिजे होते. आता कोर्ट पण तारीखवर तारीख वाढतोय. आरोपीला काय वाटतं की आता काही नाही, आपण जेलमध्ये एक दोन वर्ष जेलमध्ये राहू, सुटून जाऊन त्या आरोपीला काहीच फरक पडत नाही. जेलमध्ये त्याला जेवायला भेटते, खायला भेटते, झोपायला भेटते, तो मस्त आरामात आहे, त्याला काहीच वाटत नाहीये. आणि याच्यानंतर असं काही व्हावं नाही म्हणून आम्हाला बस एकच हे द्या की आम्ही असं काही झालं की आम्ही आमच्या पद्धतीने त्याला बरोबर करू शकतो. काय करायचं. माझं नाव गिरिजा अरविंद टाकळकर.
आज जालना शहरामध्ये तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी सकल हिंदू समाज यांच्याकडून हा निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. मालेगावमध्ये जी घटना घडली, साडेतीन वर्षाच्या मुलीवर जो अनैसर्गिक अत्याचार करण्यात आला, खरंच ती निंदनीय आहे. आणि सकल हिंदू समाजाची सर्व स्तराची मागणी आहे की या फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा केस चालला पाहिजे आणि कायद्यामध्ये अशी सुधारणा झाली पाहिजे की त्या व्यक्तीला, त्या नराधमाला, त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे की जेणेकरून की दुसरा कोणी व्यक्ती असं धाडस करणार नाही आणि कोण्या एखाद्या चिमुकलीचा किंवा कोणाच्या एखाद्या महिलेचा हा प्राण जे गेला नाही पाहिजे आणि शासनाने त्याला कठोर कठोर कारवाई केली पाहिजे, अशी जालना शहरवासियांची समस्त हिंदू समाजाची भावना आहे. माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर.
त्याला न्याय भेटला पाहिजे आणि त्याला कठोर ते कठोर म्हणजे फास्ट ट्रॅकमध्ये क- कोर्टामध्ये चालून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही सर्व समाजाची, सर्व सोनार समाजाची मागणी होती.
का नाव आपलं?
महेश दुसाने, जालना सराफ सुवर्णकार असोसिएशन अध्यक्ष, जालना.